कोलेस्ट्रॉल कमी होईल की नाही? अरे हो, नक्की कमी होणार. सांध्यांमधले, हो, सांध्यांना सुद्धा खूप चांगला फायदा होणार. जिथे एक्स्ट्रा अडकलेला आहे, स्त्रोतोरोध असं आयुर्वेदात नाव आहे, हे कमी करण्यासाठी असा शेक घेणं, शेकोटी करणं खूप छान काम करतं. नमस्कार. मांगर म्हणतात याला, मांगर. फार्म हाऊस, होमस्टे, होमस्टेच्या बाजूला जे असतं त्याला म्हणतात मांगर. शेत जमिनीचा सगळा सामानाची साहित्य वगैरे जे असतं ते ठेवण्यासाठी केलेली जागा असते. त्याच्यामध्ये कुत्रे, कोंबड्या, ससे असे सगळे प्राणी सुद्धा आजूबाजूला फिरत असतात. अशा वेळेला संध्याकाळी पाऊस पडत असताना अशी छान शेकोटी पेटवायची आणि ही शेकोटी पेटवत असताना त्याच्या खाली दगड ठेवायला विसरायचं नाही. म्हणजे शेकोटी जरी गार झाली तरी त्या दगडातनं मिळणारी जी उष्णता असते ही उष्णता महत्वाची असते. आणि नंतर हे जे गरम दगड असतात त्याच्यावर गरम गरम पाणी जर ओतलं तर त्याच्यातनं येणारी जी वाफ असते ही सुद्धा औषधी असते. याला उष्मघन स्वेद असं आयुर्वेदामध्ये नाव आहे. हे प्रकार पूर्वीच्या काळी केले जात होते. दगड गरम करायचे, त्याच्यावर गरम गरम काढे ओतायचे, त्याच्यावर पेशंटला झोपवायचं आणि गळ्यापर्यंत पांघरून घेऊन त्याला त्याच्यावर शेक घ्यायला लावायचा. संपूर्ण अंगाला गोल गोल फिरवून असा शेक घेतला जात होता. त्याला म्हणतात दगडावरचा गरम गरम शेक. खूप चांगला घाम येतो. घाम आणणं ही चांगली प्रोसेस आहे. उष्णतेमुळे आपल्या शरीरामध्ये जी उष्णता बाहेरनं आतमध्ये जाते त्याने जाठराग्नी देखील प्रदीप्त व्हायला मदत होत असते. आतला थंडावा पावसाळ्यामुळे आलेला कमी व्हायला मदत होत असते. लिथार्जी जी शरीराला आलेली असते ती कमी व्हायला मदत होत असते. उष्णतेने पदार्थाचे प्रसरण होते, त्यामुळे आपल्या हातापायांच्या ज्या शिरा नसनाड्या असतात ह्या जरा विकसित व्हायला मदत होत असते. इकडचं रक्त तिकडे, तिकडचं इकडे फिरायला मदत होत असते. कोलेस्ट्रॉल कमी होईल की नाही? अरे हो, नक्की कमी होणार. सांध्यांमधले, हो, सांध्यांना सुद्धा खूप चांगला फायदा होणार. जिथे एक्स्ट्रा अडकलेला आहे, स्त्रोतोरोध असं आयुर्वेदात नाव आहे, हे कमी करण्यासाठी असा शेक घेणं, शेकोटी करणं खूप छान काम करतं. आणि शेकोटी करण्यासाठी काय काय करायला लागतं? काही नाही, अशा दोन चार काटक्या आणायच्या, जाळायच्या आणि त्याच्यातनं येणारा धूर आणि उष्णता दोन्ही सहन करायचे. इष्टमित्र जवळ ठेवायचे, मैत्रिणी असल्या तरी चालतील, परमिशन घेऊन इष्टमैत्रिणी पण चालतात. आणि अशा वेळेला छान संध्याकाळचं वातावरण, भुरभुरणारा पाऊस आणि गरम गरम वाफाळता चहा किंवा कॉफी आणि तुम्हाला आवडतो तो एखादा कंद याच्यामध्ये असा भाजून भाजून खायचा, तंदुरीसारखा. एखादी सळी घ्यायची, त्याला बटाटा लावायचा, त्यालाच टोमॅटो लावायचा, त्यालाच भोपळी मिरची लावायची, त्याला अगोदर मॅरिनेट करून घ्यायचं. हो, म्हणजे बार्बिक्यू सांगताय तुम्ही? हां, बार्बिक्यूच सांगताय. हे जे बार्बिक्यू असतात ना, हे या दिवसामध्ये खावेत. संध्याकाळी रात्रीचं जेवण कॅन्सल करायचं, फक्त बार्बिक्यू करूनच खायचंय. सळी, लोखंडी सळीला भाजून घेतलेले कंद, भाजून खाल्लेलं मांस हे सुद्धा आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. काय सांगताय, बार्बिक्यू आयुर्वेदात का नाही सांगितलंय? सांगितलंय. शास्त्राला योग्य रीतीने समजून घेतलं आणि ते योग्य पथ्यामध्ये बसवलं तर सगळं चालणार आहे. आता हे जे पदार्थ आहेत मी आता सांगितलेले, ह्या पदार्थांना मॅरिनेट करून ठेवा. मग त्यासाठी वेगवेगळे औषधी काढे सुद्धा वापरू शकतो आपण. वरची साल काढायची, त्रिफळाच्या काढ्यामध्ये बटाटा बुडवून ठेवायचा, काही चवीत बदल होत नाही. त्रिकटूच्या काढ्यामध्ये बुडवून ठेवायचा, काही चवीत फरक पडत नाही. सैंधव मिठामध्ये बुडवून ठेवा, त्याच्यावर पुन्हा चाट मसाला घाला. दही नको पण ताकात बुडवून ठेवायला काहीच हरकत नाही. आणि ही जी युक्ती तुम्ही वापरता या युक्तीमध्येच तुम्हाला आरोग्य मिळत असतं. स्वास्थ्य आणि आनंद दोन्ही गोष्टी एकाच वेळेला अशा पद्धतीत मिळू शकतो. मग त्याच्यात मक्याची कणसं चालतील का? हो चालतील. मक्याची कणसं चालतील, भुईमुगाच्या शेंगा चालतील, त्या तिथे कढईत ठेवून भाजल्या तरी चालतील. मिरच्या, हो मिरच्या सुद्धा चालतात. रायगडला पोपटी नावाचा एक प्रकार असतो रायगड जिल्ह्यामध्ये. एका मडक्यामध्ये एक गवत, एका विशिष्ट प्रकारचं भांबुर्डी नावाचं एक गवत असतं. गवत म्हणजे ओलं असतं, तो चारा असतो, तो त्याच्यात घालायचा आणि आपल्याला जी काही कंदभाज्या ज्या मिळतात, उपलब्ध असतात, त्या शेंगा किंवा एक पोपटी नावाचे कडधान्य सुद्धा असतं. गवार किंवा चिटक्या किंवा पावट्याच्या शेंगा किंवा हरभऱ्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा असं सगळं त्याच्यात घालायचं. पुन्हा त्याच्यात मसाले घालायचे, धने घालायचे, जिरं घालायचं, मिरी घालायची, मिरच्या घालायच्या, आणखीन काय तुम्हाला आणखीन जे काही मसाले तुमच्याकडे असतील ते वर असे घातले तरी चालतात. पुन्हा त्याच्यावर तो भांबुर्डीचा हिरवा गार पाला ठेवायचा आणि ते मडकं अशा पेटलेल्या अग्नीवर उलटं घालून ठेवायचं. आणि एक अर्धा एक तास जर त्याला अशी छान उष्णता जर दिली तोपर्यंत तुम्हाला दंगामस्ती आजूबाजूला जी काही करायची, कॅम्प फायर, ते तुम्ही करू शकता. गप्पा गोष्टी, गाणी, मनोरंजन हे सगळे मनाला आनंद देणारे पदार्थ आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या पण करायलाच पाहिजे. युक्ती जर वापरली तर आपल्याला सगळ्या गोष्टी शक्य आहेत. आणि आयुर्वेदातली युक्ती जी आहे ही आपल्याला शोधून काढावी लागते. आयुर्वेद चिकित्सा म्हणजे फक्त युक्ती चिकित्सा आहे. सगळ्यांना आनंद देत देत स्वतःचा उद्धार करून घ्यायचा आहे आणि आपला उद्धार आपणच करायचा असतो. उद्धरेद आत्मा आत्मानम असं म्हटलंय. माझा आनंद कशात आहे हा मी शोधायचा आणि मी तो आनंद घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा. मग तो होमस्टे असू देत नाही तर शहरातला एखादा फ्लॅट असू देत, आपला आनंद आपल्याला कुठेही शोधता येतो. धन्यवाद.